Shiv Sena, Bharatiya Janata party, Rashtrawadi, R P I आणि घटक पक्षांच्या महायुतीचे उमेदवार सन्माननीय महेशदादा नाटेकर आणि पंचायत समिती पडवे गणासाठी मी स्वतः म्हणजे निलेश विश्वनाथ सुर्वे या निवडणुकीला सामोरे जातोय. या जिल्हा परिषद गटातील आणि गणातील सर्व मतदार बंधू भगिनींना माझी एक नम्रतेची विनंती आहे की पाच फेब्रुवारी रोजी होणाऱ्या या मतदानाच्या दिवशी जिल्हा परिषदेसाठी सन्माननीय जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष महेशदादा नाटेकर यांच्या नावासमोरील धनुष्यबाण निशाणीच्या समोरचं बटन दाबून महेशदादांना आणि पडवे पंचायत समिती गणासाठी कमळ निशाणीचं माझ्या समोरच्या नावाचं बटन दाबून मला आपण मतदान करावं यासाठी मी आपणाला नम्रतेची विनंती करत आहे.
पडवे पंचायत समिती गणात प्रचाराची रणधुमाळी गाजवत आहे, काय जनमत आहे?
एक केंद्रात या आमच्या महायुतीची सत्ता, राज्यात महाराष्ट्रात महायुतीची सत्ता आणि ह्या दोन ठिकाणी सत्ता असताना जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ठिकाणी महायुतीचेच उमेदवार विजयी होऊन जावेत असा कल खरं म्हणजे सर्व या गटातल्या आणि गणातल्या जनसामान्य मतदारांचा आहे. आज या ठिकाणी मतदानाला सामोरं जात असताना महेश दादांसारखं एक युतीचं आमच्या अनुभवी नेतृत्व माझ्याबरोबर आहे आणि मी गेली चोवीस वर्ष एकनिष्ठपणे भारतीय जनता पार्टीची सेवा करत असताना, भाजपचं काम करत असताना संघटनेचा अनुभव माझ्याबरोबर आहे आणि त्याचबरोबर हे महायुतीचे कार्यकर्ते या गटात आणि दोन्ही गणात घरोघरी फिरून धनुष्यबाण आणि कमळ ही निशाणी पोचवत आहेत. ही खरं म्हणजे निशाणी पोचवण्याची आम्हाला आवश्यकता पण नाही, कारण निशाणी ही देशात आणि राज्यात सुपरिचित आहे आणि आम्हाला जर साथ दिली म्हणजे शिवसेना भाजप युतीला, शिवसेना भाजप राष्ट्रवादी महायुतीला साथ दिली तर ती विकासाला साथ आहे याची जाणीव सर्व मतदार बंधू भगिनींना आहे. त्यामुळे आमच्या प्रचाराचा जोर प्रत्येक दिवसागणिक वाढत चाललेला आहे आणि उदंड असा प्रतिसाद सर्व या मतदार बंधू भगिनींनी आम्हाला द्यायला सुरुवात केलेली आहे.
पंचायत समिती गणात तुमच्या प्रतिस्पर्धी जे उमेदवार आहेत, काय आव्हान वाटतंय तुम्हाला?
खरं म्हणजे मी चोवीस वर्ष राजकारणामध्ये काम करत असताना मी प्रतिस्पर्ध्यांना कधीच कमी लेखत नाही. आज पडवे पंचायत समिती गणातला स्थानिक उमेदवार म्हणजे माझं गाव या पंचायत समिती गणात आहे म्हणून मी स्वतःला फक्त स्थानिक म्हणतोय असा मी आहे. माझ्या बरोबर या गणाच्या बाहेरच्या गावातील म्हणजे पाचेरी सड्यामधील पंचायत समितीचे माजी सदस्य रवींद्र आंबेकर हे मशाल या निशाणीवरती निवडणूक लढवत आहेत. आणि त्याचबरोबर या गणाच्या जो बाहेरचं गाव आहे दुसरं, की जो शीर पंचायत समितीमध्ये जे गाव येतं त्या मासू गावातील आदरणीय आनंददादा भोजने हे कब्बशी या निशाणीवरती निवडणूक लढवत आहेत. आव्हान शंभर टक्के आहे. रवींद्र आंबेकर हे व्यक्तिमत्व पंचायत समितीचं सदस्य म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. भोजने साहेब हे सामाजिक क्षेत्रात काम करतात. आव्हान नक्की आहे, पण या आव्हान झेपवण्याची ताकद सुद्धा या पंचायत समिती गणातील स्थानिक मतदार बंधू भगिनींनी माझ्यासाठी दिलेली आहे. सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की निलेश सुर्वे हा नाटेकर साहेबांच्या नेतृत्वात जो निवडणुकीला पंचायत समितीला सामोरं जातोय तो आपल्या गणातला स्थानिक उमेदवार आहे. आपल्याला अडल्या नडलेल्याला गरजेला उपयोगी पडणारा, नेहमी दिसणारा, हिंडता फिरता असा चेहरा आहे. त्यामुळे गणातले सर्व मतदार बंधू भगिनी नक्की गेलंय या पंचायत समिती गणातल्या आपल्या स्थानिक उमेदवाराला, आपल्या निलूला निवडून द्यायचे.
बेरोजगारी वाढले. या पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद ग गटात रोजगारासाठी काय आपण प्रयत्न कराल?
नाही, अगदी खरं आहे आपलं. बेरोजगारीचं प्रमाण वाढतं आहे आणि म्हणूनच या जिल्हा परिषदतून गटातून काय किंवा या पंचायत समिती गणातून काय रोजगारासाठी बाहेरगावी जाणारा लोंढा हा प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. पण आज सन्मान्य देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांचा रोजगारावर भर देण्याचा नक्की उपयोग आहे. रोजगार वेगवेगळ्या पद्धतीतले असतात, पण आदरणीय महेशदादा नाटेकर आणि मी, खरं म्हणजे महेशदादा हे मच्छीमार समाजातलेच आहेत, मी भंडारी समाजातला असलो तर मी खाडी किनारी राहणार आहे, मच्छीमार समाज मला माहीत आहे. आणि मी गेले चार वर्ष मी या मच्छी व्यवसायात आहे की मी पिंजऱ्यातलं मासेपालन करतो. रोजगाराचा विषय झाला म्हणून आमचं दोघांचं याच्यावरती एकमत झालेलं आहे की माशांवरती प्रक्रिया करणे, म्हणजे माशांवरती प्रक्रिया करणे, फ्रोझनसारखे प्रोसेसिंग युनिट या ठिकाणी निर्माण करून काही अंशतः काल किंवा काही कालावधीत किंवा काही काळासाठी मिळणारे मासे वर्षाचे बारा महिने आम्हाला कसे उपलब्ध करून देता येईल, हा एक आमचा दोघांचा प्रयत्न आहे. आज या माझ्या पडवे पंचायत समिती गणात तवसाळ सांडे लावगण हा एक पूल होतोय. या पुलामुळे या ठिकाणी एवढी आवक वाढणार आहे की या ठिकाणी विविध रोजगार प्रोसेसिंग युनिट असतील, निसर्गाला पूरक असे उद्योग आमचा आणण्याचा या ठिकाणी विषय आहे. या पंचायत समिती जिल्हा परिषद गणामध्ये गटामध्ये आंबा, काजू, कोकम, आवळा, चिंच, जांभूळ यांचं मोठ्या प्रमाणात जे उत्पादन होतं या उत्पादनावरती याच ठिकाणी प्रक्रिया करून त्या ठिकाणी रोजगार कसा निर्माण होईल यासाठी आमचे जोरदार प्रयत्न असणार आहेत. या ठिकाणी केंद्राच्या राज्याच्या स्कीम आणून त्या स्कीम प्रत्यक्षात देऊन त्याच्यातून रोजगार निर्मिती करून या ठिकाणचा लोंढा आमचा थांबवण्याचा विचार चालू आहे. त्याचबरोबर नव्याने आत्ता नाचणी या ज्या शेतपिकाला प्रचंड मागणी आहे, या नाचणीचं उत्पादन या जिल्हा परिषद गटात किंवा गणात वाढवण्याचा आमचा विचार आणि त्या दृष्टीने प्रत्येकाच्या हाताला काम आणि कामातून माझ्या मतदार बंधू भगिनींना रोजगार देण्याचा आमचा दोघांचाही प्रामाणिकपणे प्रयत्न चालू आहे.
बचत गटाच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना काय सांगाल?
मी बचत गटाच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना एवढंच आवाहन करेन, आज या महाराष्ट्र सरकारने असेल किंवा मोदींच्या नेतृत्वातील केंद्र सरकारने असेल, आपल्याला खूप काही देण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण आपण फक्त त्यावरती समाधानी न राहता या बचत गटाच्या माध्यमातून उमेद सारख्या एका महत्त्वाकांक्षी प्रकल्पाच्या माध्यमातून मग हे देशाचे पंतप्रधान असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, तुम्हाला स्वावलंबी बनवण्याचा जो प्रयत्न करतायत त्यांच्या हाकेला ओ द्या, सादाला प्रतिसाद द्या. या उमेदच्या माध्यमातून अत्यल्प व्याजदरामध्ये आपल्याला जो कर्ज पुरवठा केला जातो या कर्ज पुरवठ्याचा विनियोग चांगल्यासाठी करा, उद्योगधंदे वाढवा, निर्माण करा, चालवा आणि त्याच्यातून आपण सर्व बचत गटाच्या ज्या महिला भगिनी आहेत यांनी सक्षम व्हा. आपण जर सक्षम झाला तर आपलं कुटुंब सक्षम होईल, आपण सक्षम झाला तर या जिल्हा परिषद गणात गटातली गणातली आणि तालुक्यातली रोजगारी दूर व्हायला थोडी मदत होणार आहे.
धन्यवाद साहेब.